कप एकदम स्वच्छ असे धुतले त्याच्यामध्ये. आता मस्त असा फ्रेश असा चहा आपल्याला प्यायला भेटन. आता आमचे वहिनीचे भावजाई भांडे तर असे चकचक कशाने घसले आणि कशाने नाही, एकदम चकचक भांडे आहे माझ्या त्या भावजाईचे, इतके भारी ना. आपण एवढ्या निर्मे निर्मे लावी तर दाखवा बरं असे कप इकडे करून. माझ्या सुनाचे तर तर निघणारच नाही असे भदाड गांडे कोण कप. पाव पाहते कसे घसले हो, पा किती चकचक करताय. आणि आपण एवढं नळाला आणि याला पाणी असून आहे का आपले चवाचे कप काळे कुळे हे ते. पहा बरं किती साफसुथरं गावचं ते खरंच वातावरण वेगळंच असतं आणि आपलं शहरातलं वातावरण खरंच वेगळं असतं. तर बघा किती छान असं वातावरण आहे. तर आज मी आले माझ्या भावामुळे, आज सगळं तुम्हाला मी दाखवलं गावचं. वहिनी वतना चहा पटापटा.
राहिले मी.
हा पाय बरं त्या भावजाईने कप धुवून काढले, लगेच आई ते बसली चहा वाटायला. ती साडी आवरलं बाई तिथे त्या जाळाजवळ.
काहीच होणार नाही.
हा वत हळूहळू वत, हा वत त्याच्यात चाळणी नाही, बिना चाळणीचाच बघा, बिना चाळणीचा पण चहा असा ओके. आणि एकदम भारी चहा, गवती चहा टाकून, गवती चहा टाकला ना, गवती चहा टाकून असा मस्त असा चहा बनवला माझ्या भावजाईने, एकदम छान असा. आता चहाचा आनंद आपण घेणार आहे. चुलीवरचा चहा दाखवला तुम्हाला कसा बनवताना, पाणी वतलं, गवती चहा टाकला आणि मग साखर टाकली. आता तो कसा गाळलाय उतरवलाय. आता आपण ह्यो गावचा चहा घेणार, पोरं शाळेतून आलेले आहे. आणि आता बघू चहा, हे दाखवू पाहू कसा बनवला तो. हे बाई चहा बनवला ना लय भारी बघा, ब्लॅक टी किती छान अशी बनवलेली आहे आमच्या वहिनीने. बघा या चहा घ्यायला सर्व सर्वजण या चहा घ्यायला. बघा चहा पिऊन. हे बघा आज आम्ही इकडं आलेलो आहे, गावाला आलेलो आहे आज. तर हे बघा यांच्या मामाच्या गावाला, माझ्या मिस्टरांच्या मामाच्या गावाला बघा कसे छान असे डोंगराचे हे बघा डोंगर किनारा असतो बाजूने सर्व डोंगर डोंगर. हे बघा आमची वहिनी चाली वहिनी. हे बघा इथे कांदे लावलेले, बघा किती कांदे, भरमसाठ कांद्याचं वावर आहे. हे सर्व मिरचीचं वावर आहे बरं का, हे सगळे मिरच्या. आणि हे बघा पाणी, पाणी साचवताना त्याच्यासाठी काय बनवलं राहिलं रे वहिनी, याला काय म्हणतात हे पाण्याचं तलाव, हे पा हे उन्हाळ्याचं पाणी आहे का भाई?
हे तलाव, पाण्याचा तलाव आहे. हा हा.
ज्याच्याकडे वावर त्याचा लय पावर. तुझा बाई तुझ्याकडे वावर आहे, तुझा लय पावर आहे. हा
बाई तुमच्यामुळे तर आम्हाला पावर आहे.
मग
तुम्ही नसता तर मला पावर आला नसतं.
मग
आज तुम्ही येत, आम्ही पावर मध्येच आहे.
मग बघ बरं
मग
त्यांचं हे बघा, हे पाण्याचं काय ग वहिनी, तळ आहे का?
हे पाण्याचा तलाव आहे.
हा
इकडे ये एरीचं ते रात्रीचं लाईट राहत नाही ना, ते लाईट आहे बन बनवण्यासाठी ठेवले ते एरी आहे.
हा, त्याच्यामुळे ना. आणि हे बघ पाण्याचं.
हा, पाणी पाणी आहे त्याच्यात.
हा ना, नको वरती.
बघायचंय का तुम्हाला?
हे पाण्याचं पाणी साचवलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी नाही राहत ना म्हणून
हा हा उन्हाळ्यात पाणी राहत नाही ना, त्याच्यामुळे ते पाणी साचवले.
म्हणून हम्म
ते आपले मेवणे मला फोटो यार,
याच्यावाला आला पाहिजे.
हम्म ते थांब थांब.
अरे लय फोटो त्यांच्या ह्याच्यात.
नाही नाही, तळ्यावरला.
वहिनी काय म्हणते का याला?
तळा म्हणते.
याच्यात पाणी कस काय साचवतं सांग सगळी माहिती आता.
हे पाणी असं आहे उन्हाळा कांदे लावायला, त्याच्यामुळे मग गाईला बैलाला ते खाली कागद आहे, खाली खोदलेले आहेत.
हा, पण मग हे कशा कस काय याच्या खाली पा
माझे दाजीच आहे हे.
पण नाही खाली काय टा- टाकेले प्लास्टिकचा कागद
खाली का कागद आहे का दाजी? प्लास्टिक कागद आहे खाली.
आणि मग कडाने माती लावून मग त्याला आणि मग हे असं पाणी साचवलं जातं उन्हाळ्यामध्ये झाडांना.
हा हा कडाने माती लावली.
तर हे बघा आता आमच्या वहिनीनं आम्ही आलोय, तळ बघा किती भरलेलं आहे मस्तपैकी त्यांनी. आणि हे पा इकडे सर्व कांदे लावलेले, मग तळ्या तळ्यातलं पाणी आणि सर्व त्या कांद्यांना जातं. आणि विहीर आहे बघा, ही बी भरलेली आहे, दुसऱ्या विहिरीचं काम चालू आहे बघा. असं मस्तपैकी छान असं. ये वहिनी खाली थांबाला उतरू दे.
येते ना.
छान असं बी बी लागले सगळे पोरं असे मामाला सोडा नाही अजिबात. का मामा शाळेतून आले, मामा जाऊ नको, मामा जाऊ नको, मामा जाऊ नको, असे सर्व पोरं मामाला. पहा आमच्या वहिनी त्या बोला त्या आले माणूस बर का, त्या आमच्या वहिनीच्या भावजाईने घाई घाई आहे ना लगेच.
म्हणजे ना ही माझी भाऊजाई पण माझ्या मामाची पोरगी बी, आणि आम्ही मामा फुलजाई.
हा पोरगी बी लगेच पाणी दिलं आणि लगेच पाणी बी दिलं व- वतून हे मग पा पा बरं.
मग आम्ही तिथं घरी येतो.
आणि इतकं फटाफट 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 बाईले माणूस बाई.
ती आमचं घर ती.
हा बाई गायला बा- गायला आणलंय आता शाळांना. हा बाई आता पा बरं, आता आमची वहिनी ना चहा बनवणार आहे आम्हाला मस्तपैकी असा चुलीवरचा. ए गजबजा नो गबसा ना, शाळेतून आले तसे नुसते गजबज गजबज करू राहिले. हा बाई आता चूल लावते चुलीवर आमची वहिनी मस्तपैकी आता चहा बनवल एकदम छान असा बनव. लोक रात्र नको करू बर का कालच्या वाणी. हा बा कसं मस्त पैकी.
पाणी कुठून घ्यायचं
हा बा किचन आहे आमच्या वहिनीच्या वा- वहिनीचा बर का. ए वहिनी मला बी आण तांब भरून तूप येऊ नये जार मग तो हाताने आण गोड हाताने मस्त.
बाई मला पाणी हा
आता चूल लाव बरं.
कांदे घे ना. भांड्यात नाही इकडं घरची ना.
हे बा आता चूल लावणार आहे आम्ही. हे पा भांडे किती चकचकीत. अहो आपण शहर मध्ये राहतो बाई, एवढे चकचकीत भांडे घासते बाई.
सखीत
काय लावलं होतं याला?
कपडे बी धुतले, भांडे बी घासले बघ.
हा बाई काय चकचकीत भांडे घुसले बाई. बघा आपण गावाला म्हणतो पण पा भांडे जसे आईण्यासारखे चमचम का चमकत आहे.
हा ना हा ना बघ.
आता आमच्या वहिनी ना मस्तपैकी चहा बनवते चुलीवर.
हा ना, हे बाय कप बीड चहा बी काय त्याच्यात काय.
बाबा बाबा मी भाजय खूप मायाळू आहे.
त्याच्यात काय टाकलं? टाक लवकर कर ना आता तो कोणाला तरी वत.
चहा आहे ना.
हे बाय आमच्या वहिनीने किती छान असा चहा बनवला आता. हा आता द्या बरं कपामध्ये मस्त वतून छान पैकी असा. चूल कशी लावली, कसं चहा मस्त असा हवा चुलीवरचा खरंच चहा पिण्यात कसं ओळखला, प्यायला खूप छान लागतोय.
खरंच चहा आहे चुलीवर.
तर असं गावचं वातावरण.
हे बघा असं चहा होतायचा.
हा असं गवती चहा टाकून असा भारी चहा बनवला ना माझ्या भावजाईने. तर बघा असं गावचं वातावरण. टाकला का दाखव बरं, गवती चहा टाकला ना?
हा गवती चहा टाकते, चहा घेत काढून दुसरा ठेवते. पाहुणे जास्त आहे ना, पाहुणे जास्त आहे त्याच्यामुळे केला होता पण तो थोडा झालता, त्याच्यामुळे आता पाणी वाढवायचं आहे आणि टाकून देते.
दुसरा ठेवते ना पाहुण्यांना. हा ठेव बरं. हा हा ना हा हा टाक. हे पा किती स्वच्छता आपण म्हणतो आणि आपल्याकडे आहे का एवढं मोठाले घर बंगले, पण त्याच्यात बघू.
हे बघा एवढं पाणी टाकते. हे बघा
हा आता आपल्याला पाच सात जणांना बनवते ना, बनव पटापटा.
ते सांगावं.
हा टाक सा चहापत्ती साखर.
आता हे चहा
हा टाक साखर.
इडा कसं आहे आता किराणा संपलाय, महिना अखेर आलाय, त्याच्यामुळे ना मग ही साखर आता आणली होती, आता ही डब्यात टाकते मी.
हा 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 ही केवढ्याची आणली?
ही ना अर्धा किलो आहे ना, एक किलो साखर वाटते ही, बेचाळीस रुपये किलो साखर आहे.
हा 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 का?
हा चहापत्तीचा पुडा आहे पाव, तो पन्नास रुपयाचा आणला होता.
आणि चहापत्ती केवढ्याला आणला? या बाई मग आता हेच बाई याच का मग आता किती दिवस जाते का वहिनी तुम्हाला यांना?
हा हे आता आम्हाला का आता आमचा खटला आहे ना माझ्या भावाच त्यांचा, मग माझ्या भावजाची हे कांदेवाले लोक येते ना, मग काही एक किलो साखर दोनच दिवस पुरते.
हा हा अरे हा
त्यांचा किराणा राहतो महिन्याचा, दहा किलो साखर राहते, पंधरा किलो तेल राहत, असं त्यांचं सामान राहतं.
हा
शेंगदाणे पाच किलो राहते.
पाय असं कमी आहे का रानात जावं लागत.
मग त्यांना शेती जावं लागत ना, रानात जावं लागत
बाई लय भारी वाटलं रानातलं एकदम मस्त. ए वहिनी तू आज काय अडवाणी उभं राहिली, बस ना तिथे, तिला मदत कर ना.
बाई गावात पाहुणे आले ना तुम्ही पाहुण्यासारखंच बसायचं ना, बसा बरं, चहा पाणी घ्यावा, बोलावा, बसावा.
पाय नुसतं लुगडं वर धरून उभा राहते.
मग या ना माझ्या माहेरी आले या बहिणी, पण त्यांना म्हणलं चला म्हणलं दोन दिवस, पण त्या कशी ना खाली बसावं लागत, ते असं बसायचं खाली
हा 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 का खाली. हा या पा बरं आमच्या वहिनीने हा बा कसा रिवाज आहे हा बा कसं माझ्या बापजीने लगेच बसायला टाकलंय बघा.
बसायला टाकलं ना. आता मी त्याच्यावर जाऊन बसते, वहिनी तू गॅस पशी बस चुलीजवळ, बाई मी पाहुणी आहे, मी काय तिथं स्वयंपाक करायला नाही आले बाई.
हा ये पा हा त्या पा तवा पा
आता कसं आहे माझं माहेर आहे म्हणून मी बसते आहे ना वहिनी बसून लागतं आता बाई.
तवा अरे आवाज चुलवा चालली ना बाई वहिनी, तू काय आड्डा, तुला काय आड्डा आलाय एवढा, ते करून घे चहा तेवढा.
पण मग आता माहेरी आले आता घ्यावंच लागत ना थोडंफार.
अहो काय माहेर आल्यावर आडा घ्यावा लागतो.
मग
ते बाई बाई दिवसभर रानातून काम करून आले.
पण त्याच्या हाताखाली सुने म्हणून ती बसते एवढी तेवढी.
मग ये बाई चहा जाई ना मग तू व्हावं मग त्या चहा जवळ कोणी.
ये का इकडं, ये इकडं बस बरं दोन मिनिटं, तू तुला बारीक झाली, इकडे बरं तू इकडे
हा अहो तो चहा कोण बघा वहिनी बघा.
बया जा बस तुम्ही तिकडं बस जरा आवरा तिथं.
करा.
तू इकडे का?
उकाळ्या का वहिनी चहा?
हा ना.
नाही उकाळ्या ना?
हे बघा हो, ही माझी लहानी भाऊजाई आहे.
चांगला बा. हा.
मला चार भाऊ आणि या चार भाऊजाई आहे, आम्ही तीन बहिणी.
हा. हा.
आई वडील वारलेले आमचे लहानपणी. पण मामा ह्या मळ्यात आहे ना.
हा, तू काय काम करते का वहिनी? त्यामुळे तू काय काम करते?
मी तिकडं का इकडं आल्यावर ना, इथं आल्यावर काय नाही असं चहा पाणी करायचं असलं.
हा, खरं सांग. हम्म. हा.
मला दिले मन म्हणला.
हा.
पण मग माझ्या नवरा आहे ना, हा तुमच्या भावाला दिलंय, ते रिक्षा चालवत्या.
मन मारलं म्हणजे मा भावाला दिले आज सांग ना नीट. हा.
मग थोडीशी आमची गरिबी आहे, मग त्याच्यामुळे मग मी दवाखान्यात कामाला जाते.
आणि तू काय करते दिवसभर? हा.
स्वतःच घरदार आहे, मग चालतंय आमचं हे येणं जाणं, कामाला जायचं यायचं.
हा, चालत रोज काम दादा. हा, मग आज माहेर आली मला घेऊन.
आता माहेरी आली आणि मग हा आणि त्यांचे कांदे बिंदे कापत होते, वरती गेला वरून खाली आलं देवीचा.
हा, नंदाला घेऊन दाखवायला. मग? हा. हा. हा.
आणि आता म्हणलं जावा आता बनले भेटून, चहा पाणी प्यावा निघावा.
हम्म. झालं का चहा?
नाही ना, होतोय ना,
होतय. कर लवकर पटापट.
अजून उकळलाच नाही.
हो, कळाले का?
तुला डोरला कधी केलं ग बाई? तू तर दोन दोन पोती घातल्या बाई.
यो बाया, तू भावजाई तलेच बाई, तू भावजाई तलेच बाई दादा घातले.
मग बाई तिला नंदासाठी आणले, तिला कोणासाठी आणली बघा ना.
तो काय डोळा धरलाय काय माझ्या बहिणीच्या गळ्यातल्यावर?
मग त्या तरी कांदे निघन बाई का काय बाई?
नाही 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 नाही, तो डोळाच धरला बाई माझ्या बहिणीच्या.
मला डोळाची बाई, तर मी कधी ना कधी घेऊनच जाणार आहे तिची.
हा, पाय देशील का बाई ते या बाईला?
मग
दे. ती बाई मला काय द्यायना, तू काल देते ते मला नाही देत, तू कालच तू देऊ नको.
बाई मी गरीब आहे, तुम्ही श्रीमंत आहे दोघी बी.
त्या बाई पाय बरं द्या ना.
उलट तुम्ही मला द्यावा, माझी आशा नाही करू.
हे पाय, पण तू कशा गळ्यातला लोक डोळा धरला डोरला लय भारी भारी.
मग बाई ते हे काय गळ्यातले ना दोन दोन आहे ना हो.
यो बाई काय म्हणा याला म्हणताय ननंद भावजाया.
एवढ्या हजार रुपयाला बांगड्या आहे खेड्यावर हिचे ना, खेड्यावर असेच बांगड्या घालतात.
यो बाई, हा पाय ना, पण किती छान वाटतंय.
हा ना.
म्हणजे गावातली संस्कृती याला म्हणतात संस्कृती. बसायला टाकणं, पाणी आणणं आणि असे भांडे घासून ठेवणं, चुलीवर चहा बनवणं ही गावाची संस्कृती आहे. आल्या आल्या पाया पडणं, आल्या आल्या पाया पडणं, पाणी देणं, चुलीवर चहा बनवणं आणि एकदम व्यवस्थित असं बसायला टाकणं आणि पाय पाय धुवायला देणं. पाय धुवा पहिले, टावेल द्यायचा. हे बघा टावेल ठेवलेला आहे, टावेल द्यायचा. मग पाय धुतल्यानंतर मग असं बसायला टाकायचं, मग पाणी द्यायचं, मग त्याच्यानंतर मग असा चहा ठेवायचा चुलीवर, मग आपल्याला चहा द्यायचा. तर अशा ह्या संस्कृत्या ह्या पहिल्या आहे बघा आपल्या. तर आता याच्या पुढे अशा संस्कृत्या पाहायला भेटतात काच नाही काय माहीत. गॅसवर चहा आणि गॅसवर स्वयंपाक सारं, पण चुलीवरचा चहा बी खूप छान लागतो आणि जेवण बी खूप छान लागतं. मी एक दोन महिन्याने वहिनीच्या गावाला येते, मला खूप आवडतं माझ्या भावजाईचं गाव, खूप छान आहे. दरवाजा हवा एकदम निसर्गरम्य ठिकाणी माझ्या भावजाईचं हे गाव आहे. तुम्हाला मी सगळं दाखवलं गावातून येणारा रोड आहे, घरी रे घरी इकडं घराकडे येणारा हा रोड आहे.
हा ना, हा हा घराकडून गावामध्ये जाणारा रस्ता आहे. तर हे बघा आमच्या वहिनीचं हे घर, भावाचं. हे बाई बेलाचं झाड, त्याला तर बेलो आले बाई वरलय. हे बघा कसे झाड, गावची संस्कृती. आता कोणी बसायला सुद्धा नाही टाकत. बसा बसा सोप्यावर, बसा बसा पालकावर. हा आता चला मी बसते, चहा घेते आता. ते बघ, आता चहा होतोय, चहाचा आनंद घेतोय आम्ही आता मस्तपैकी. कप एकदम स्वच्छ असे धुतले त्याच्यामध्ये. आता मस्त असा फ्रेश असा चहा आपल्याला प्यायला भेटन. आता आमचे वहिनीचे भावजाई भांडे तर असे चकचक कशाने घसले आणि कशाने नाही, एकदम चकचक भांडे आहे माझ्या त्या भावजाईचे, इतके भारी ना. आपण एवढ्या निर्मे निर्मे लावितो, दाखवा बरं असे कप इकडे करून. माणसुनाचे तर तर निघणारच नाही असे भदाड गांडे कोण कप. पाव पाहते कसे घसले हो, पा किती चकचक करताय. आणि आपण एवढं नळाला आणि याला पाणी असून आहे का आपले चवाचे कप काळे कुळे हे ते. पहा बरं किती साफसुथरं गावचं ते खरंच वातावरण वेगळंच असतं आणि आपलं शहरातलं वातावरण खरंच वेगळं असतं. तर बघा किती छान असं वातावरण आहे. तर आज मी आले माझ्या भावामुळे, आज सगळं तुम्हाला मी दाखवलं गावचं. वहिनी वतला चहा पटापटा.
वतू राहिले मी.
हा पाय बरं त्या भावजाईने कप धुवून काढले, लगेच आई ते बसली चहा वाटायला. ती साडी आवरलं बाई तिथे त्या जाळाजवळ.
नाही नाही, काहीच होणार नाही.
हा वत हळूहळू वत, हा वत त्याच्यात चाळणीने, बिना चाळणीचाच बघा, बिना चाळणीचा पण चहा असा ओके. आणि एकदम भारी चहा, गवती चहा टाकून, गवती चहा टाकला ना, गवती चहा टाकून असा मस्त असा चहा बनवला माझ्या भावजाईने, एकदम छान असा. आता चहाचा आनंद आपण घेणार आहे. चुलीवरचा चहा दाखवला तुम्हाला कसा बनवताना, पाणी वतलं, गवती चहा टाकला, मग साखर टाकली. आता तो कसा गाळलाय, उतरवलाय. आता आपण ह्यो गावचा चहा घेणार, पोरं शाळेतून आलेले आहे. आणि आता बघू चहा, हे दाखवू पाहू कसा बनवला तो. हे बाई चहा बनवला ना लय भारी बघा. ब्लॅक टी किती छान अशी बनवलेली आहे आमच्या वहिनीने. बघा या चहा घ्यायला सर्व सर्वजण या चहा घ्यायला. बघा चहा पिऊन. आता हवा हवा आली आणि गावची संस्कृती म्हणत्या बघा, लगेच पाया पडायला लागले. खरंच बाई गावच्या आमच्या सगळ्याच्या पाया पडली. आता रानातून आल्या आल्या बर का, आणि आता लगेच हा चहा देऊन टाकलाय. आता चहा घ्या म्हणे.
दादू शाळेत गेला ना.
अरे बा
अहो तरी त्याला
हे बघा, आज आम्ही इकडं आलेलो आहे, गावाला आलेलो आहे आज. तर हे बघा यांच्या मामाच्या गावाला, माझ्या मिस्टरांच्या मामाच्या गावाला बघा कसे छान असे डोंगराचे हे बघा डोंगर किनारा असतो, बाजूने सर्व डोंगर डोंगर. हे बघा आमची वहिनी चालली, वहिनी. हे बघा इथे कांदे लावलेले, बघा किती कांदे, भरमसाठ कांद्याचं वावर आहे. हे सर्व मिरचीचं वावर आहे बर का, हे सगळे मिरच्या. आणि हे बघा पाणी, पाणी साचवता ना त्याच्यासाठी काय बनवलं राहिलं रे वहिनी, याला काय म्हणतात?
चीन हे तलाव, पाण्याचा तलाव आहे, उन्हाळ्याचं पाणी.
हे पाण्याचं तलाव, हे पा हे उन्हाळ्याचं पाणी आहे का?
हा हा
भाई ज्याच्याकडे वावर त्याचा लय पावर. तुझा बाई तुझ्याकडे वावर आहे, तुझा लय पावर आहे.
हा ना बाई, बाई तुमच्यामुळे तर आम्हाला पावर आहे.
हा मग
तुम्ही नसता तर आम्हालाही पावर आला नसता.
मग
आज तुम्ही येत आम्ही पावर मध्येच.
मग बघ बरं
मग
त्यांचं हे बघा, हे पाण्याचं काय ग वहिनी, तळ आहे का?
हे पाण्याचा तलाव आहे इकडे.
हा
ये एरीचं ते रात्रीचं लाईट राहत नाही ना, ते लाईट आहे बन बनवण्यासाठी ठेवले ते एरी आहे.
हा, त्याच्यामुळे ना. आणि हे बघ पाण्याचं, हा ना, नको वरती.
हा पाणी पाणी त्याच्यात बघायचंय का तुम्हाला?
हे पाण्याचं पाणी साचवलेलं आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी नाही राहत ना म्हणून
हा हा उन्हाळ्यात पाणी राहत नाही ना, त्याच्यामुळे ते पाणी साठवले.
म्हणून हम्म
ते आपले मेवणे मला फोटो याद.
याच्यावर आलं पाहिजे.
हम्म ते थांब थांब
अरे लय फोटो त्यांच्या ह्याच्यात.
नाही नाही तळ्यावरला.
वहिनी काय म्हणते का याला?
तळा म्हणते.
याच्यात पाणी कस काय साचवतं सांग सगळी माहिती आता.
हे पाणी असं आहे उन्हाळा कांदे लावायला, त्याच्यामुळे मग गाईला बैलांना ते खाली कागद आहे, खाली खोदलेले आहेत.
हा पण मग हे कशा कस काय याच्या खाली पा
माझे दाजीच आहे हे.
पण नाही खाली काय टाकेले प्लास्टिकचा कागद
खाली का- कागद आहे का दाजी? प्लास्टिक कागद आहे खाली.
आणि मग कडाने माती लावून मग त्याला आणि मग हे असं पाणी साचवलं जातं उन्हाळ्यामध्ये झाडांना.
हा हा कडाने माती लावली
तर हे बघा आता आमच्या वहिनीनं आम्ही आलोय, तळ बघा किती भरलेलं आहे मस्तपैकी त्यांनी. आणि हे पा इकडे सर्व कांदे लावलेले, मग तळ्या तळ्यातलं पाणी आणि सर्व त्या कांद्यांना जातं. आणि विहीर आहे बघा, ही बी भरलेली, दुसऱ्या विहिरीचं काम चालू आहे बघा. असं मस्तपैकी छान असं. ये वहिनी खाली थांबाला उतरू दे, छान असं.
येते.